स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली होती. गल्लोगल्ली प्रचाराचे पोस्टर, कार्यकर्त्यांची धावपळ आणि उमेदवारीच्या चर्चांनी वातावरण तापलं होतं. अनेक कार्यकर्ते फक्त निवडणुकीच्या काळातच दिसत होते, पण काही असेही होते ज्यांचं सामाजिक कार्य हे वर्षभर अखंड सुरू असायचं. त्यापैकीच एक नाव म्हणजे नकुल भाईर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काम करणारा तरुण, जोशातला कार्यकर्ता. शरद पवारांच्या विचारांनी प्रेरित होऊन तो लोकांच्या समस्या सोडवण्यात नेहमी पुढे असायचा. कोणाचं वीज बिल, कोणाची रेशन कार्डची अडचण, कोणाचा हॉस्पिटलचा प्रश्न, नकुल प्रत्येकाला मदत करत होता. लोकांमध्ये त्याचं नाव नेता नव्हे, आपला माणूस असं होतं. सामाजिक कामात रमलेल्या नकुलने काही वर्षांपूर्वी चैताली या साध्या पण समजूतदार मुलीशी लग्न केलं होतं. लग्नानंतर दोघांचं आयुष्य सुरळीत सुरू झालं. दोन मुलं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. चैताली घर सांभाळत होती तर नकुल समाजकार्यात. दोघांचे आयुष्य जणू वेगळ्या वाटांवर चाललेलं, पण उद्दिष्ट एक, समाधानाचं जीवन. पण काळ जसा जसा पुढे सरकत गेला तसं नात्यातील गोडवा कमी होऊ लागला. नकुलचे दिवस राजकारणात, रात्री बैठकीत, घरासाठी वेळ नाही, मुलांसाठी वेळ नाही. चैतालीने अनेकदा पतीला सांगितलं, कधीकधी स्वतःसाठीही वेळ काढ. पण नकुलच्या कानावर काही पडायचं नाही. तणाव वाढत गेला. भांडणं सुरू झाली. छोट्या कारणांवरून वाद होऊ लागले. पण नकुलच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. संशय. नकुलनं चैतालीसाठी साडीचं दुकान सुरू केलं होतं, म्हणजे तिला थोडा व्याप आणि आत्मनिर्भरतेचा अनुभव मिळावा. पण दुकानावर येणाऱ्या ग्राहकांमध्ये काही पुरुषांचाही समावेश होता आणि नकुलचं मन संशयानं पेटून उठलं. कोणाशी बोलत होतीस? तो फोन कोणी केला? दुकानात कोण आला होता? असे प्रश्न दररोज वाढत गेले. चैताली थकली होती. तिने शांतपणे समजावलं, मी तुझी पत्नी आहे, मला काही सिद्ध करायचं नाही. पण नकुलला ती प्रत्येक गोष्ट खोटी वाटू लागली. मुलांसमोर अपमान, टोमणे आणि अविश्वास हे तिचं रोजचं वास्तव बनलं होतं. अशा वातावरणातही चैतालीने संसार टिकवण्याचा प्रयत्न केला. ती मुलांकडे, घराकडे आणि दुकानाकडे लक्ष देत राहिली. पण नकुलच्या संशयाचं विष आता त्याच्या मनावर पूर्णपणे पसरलं होतं. तो चैतालीशी थंड वागत होता. लोकांसमोर हसरा, पण घरात वादळी. निवडणुकीच्या काळात नकुलच्या मनात एक नवा विचार आला, माझ्या पत्नीला उमेदवार करायचं. त्याला वाटलं, चैताली नगरसेवक झाली तर घराचं नाव, प्रतिष्ठा आणि राजकारणात आपली पकड वाढेल.
पहिल्यांदा नकुलने तिच्याशी प्रेमाने बोलायला सुरुवात केली. चैतालीलाही वाटलं, आता सगळं ठीक होईल. दोघांनी एकत्र लोकांना भेटायला जाणं, सभा घेणं सुरू केलं. पण नकुलचा संशय मात्र कुठेच गेला नाही. तो आता अधिक गंभीर झाला होता. कुटुंबातला वादळ दिवाळीचा सण सुरू झाला होता. घरात दिवे, सजावट आणि मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यांमागे ताण दडला होता. बाहेर नकुल समाजात आदराने वावरत होता, पण आतल्या खोलीत भांडणं उफाळत होती. 24 ऑक्टोबरच्या रात्री पहाटेच्या सुमारास नकुलने पुन्हा एकदा चैतालीला आरोपांच्या वर्षावाखाली घेतलं. "तू पात्र नाहीस नगरसेवक होण्यासाठी. तुझं चारित्र्यच वाईट आहे." हे शब्द ऐकून चैताली तुटली. ती अनेक वर्ष गप्प होती, सहन करत होती, पण त्या क्षणी तिच्या मनात काहीतरी तुटलं. डोळ्यासमोर उभं होतं फक्त अपमान, संशय आणि तुटलेली विश्वासाची नाती. रागाच्या भरात, वेदनेच्या भरात तिने बाजूला पडलेली ओढणी उचलली आणि नकुलचा गळा आवळला. क्षणभरात सगळं संपलं. पहाट उजाडली, पण नकुल उठला नाही. बाहेर पक्षाचे फोन, कार्यकर्त्यांची ये-जा, पण घरात भीषण शांतता. चैताली बसलेली निश्चेष्ट. मुलं झोपेत होती. शेजाऱ्यांनी दरवाजा ठोठावला. काहीतरी संशय आला आणि पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी पोचून तपास सुरू केला. चैतालीला ताब्यात घेण्यात आलं. तिने कबूल केलं, "हो, मीच केलं, कारण तो मला दररोज आतून मारत होता." ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोक हादरले. ज्या नकुलला लोक सर्वांचा माणूस म्हणायचे, तोच आज संशयाच्या खेळात बळी पडला होता. संशय ही नाती संपवणारी सर्वात घातक भावना आहे. विश्वास गेला की प्रेम टिकत नाही आणि जेव्हा आदर हरवतो तेव्हा संसार राखेत बदलतो. चैतालीने जे केलं ते चुकीचं होतं, पण तिचं जगणं संशयाच्या कारागृहात बंद झालं होतं. प्रत्येक नात्यात थोडं प्रेम, थोडा संवाद आणि थोडा विश्वास असेल तर अशी दुर्घटना कधी घडणारच नाही.